नमस्कार सर्वांना, जय हरी. Recipes with Bhagyshree मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता किंवा साबुदाणा न भिजवता उपवासासाठी एकदम छान असा झटपट तयार होणारा आणि थोडासा वेगळा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी मी ते एक वाटी साबुदाणा घेतला आहे. तर हा साबुदाणा आपल्याला एकदम हलकासा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजल्यामुळं तो छान असा हलका फुलका होतो आणि त्यामुळं मिक्सरमध्ये साबुदाणा एकदम पटकन बारीक पण होतो. तर बघा, थोडासा कलर चेंज होईपर्यंत साबुदाणा भाजून घेतला. आता गॅस बंद करायचा आहे आणि साबुदाणा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर बघा, थोड्याच वेळात साबुदाणा पूर्णपणे थंड झाला आहे. आता हा मिक्सरमधून आपल्याला अजिबात पाणी न घालता याची एकदम छान अशी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. तर बघा, या पद्धतीने याची एकदम छान अशी बारीक पावडर तयार करून घेतली आहे. यात साबुदाण्याचे असे खूप जास्त मोठे कण ठेवायचे नाही आहेत. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून मिक्सरमधून याला पाणी न घालता थोडंसं असं जाडसरच वाटून घेतलं आहे. त्यानंतर मी इथे दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतली आहे. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर मी ते बारीक किसणीनेच दोन्ही पण बटाटे एकदम छान असे बारीक किसून घेतलेत. आणि त्यानंतर मग अशी तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा आणि साबुदाण्याची पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे सगळं आपल्याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, सुरुवातीला पाणी न घालता कोरडंच हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर आपल्याला गरजेनुसार थोडंसं पाणी घालून याचं एकदम छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोड्याशा पाण्यातच आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, अगदी थोडंसं पाणी घालून आणि हाताने छान असं मॅश करत पीठ खूप जास्त घट्ट किंवा पातळ करायचं नाही आहे, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे आणि एकदम छान असं आपलं हे पीठ थोडंसं घट्टसर मळून तयार झालं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि दहा मिनिटासाठी पीठ भिजण्यासाठी असंच ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर झाकण काढून बघूया. तर बघा, पीठ एकदम छान असं भिजलं गेलं आहे आणि थोडंसं घट्टसर पण झालं आहे. पुन्हा एकदा पोळपाटावर पीठ असं थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि पीठ आपलं खूप आता या पिठाची आपल्याला थोडीशी जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. फक्त लाटताना याच्या ज्या कडा आहेत त्या अशा थोड्याशा तुटतात, तर त्या व्यवस्थित दाबून घेत लाटायचे आणि खूप जास्त पातळ पण करायची नाही आहे. आता ही तयार झालेली चपाती आपल्याला आपल्या आवडीनुसार कट करून घ्यायची आहे. तर मी इथे पिझ्झा कटरने याला पिझ्झाच्याच आकारामध्ये कट करून घेते आहे. तर सुरुवातीला असं आडवी आणि उभ्या लाईनमध्ये कट करून घेतले आणि त्यानंतर पुन्हा एकदा मध्ये एक कट देऊन याला छान असं त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेतले. तर बघा, साधारणतः या जाडीचा हे त्रिकोणी आपले काप तयार झालेत. आता हे सगळे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर तयार झालेले हे त्रिकोणी काप तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर सुरुवातीला तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे सोडून एकदम छान असे आपल्याला गोल्डन कलरवर तळून घ्यायचे. फक्त तळत असताना फक्त हे तळताना गॅसची फ्लेम लो ठेवायची नाही आहे. लो फ्लेमवर जर तळले तर ते खूप जास्त तेलकट होतात आणि लवकर तळले पण जात नाहीत. तर मीडियम टू हाय फ्लेमवरच तळून घ्यायचे आहेत आणि छान असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे मग ते आतपर्यंत एकदम व्यवस्थित तळले जातात, आतून कच्चे राहत नाहीत.
याआधी मी चॅनलवर उपवासाची भजी, लाडू, खिचडी, त्यासोबतच साबुदाणा वडे, वरईचा पुलाव अशा भरपूर साऱ्या रेसिपीज शेअर केलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे सगळे पदार्थ तुम्ही आषाढी एकादशीला नक्की बनवा आणि अजून असे छान छान पदार्थ रेसिपीज पाहायच्या असतील त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.
अजून चार ते पाच मिनटं तळल्यानंतर तुम्ही बघू शकता याचा कलर थोडासा चेंज झाला आहे, छान असा गोल्डन कलर आला आहे आणि आतून पण व्यवस्थित तळलं गेलं आहे. याच पद्धतीने उरलेले सगळे ज्या वड्या आहेत ते तळून घेतल्यात आणि सगळ्या वड्यांना एकदम मस्त असा गोल्डन कलर आला आहे. आता यासोबत खाण्यासाठी मिरची पण लगेचच तळून घेऊया. तर मिरचीला मध्ये एक चीर देऊन तेलामध्ये अशी इथे दाखवलेल्या पद्धतीने तळून घ्यायची. कुठल्याही तळलेल्या पदार्थासोबत तळलेली मिरची असेल तर त्या पदार्थाची टेस्ट अजूनच वाढते. तर बघा मिरची पण एकदम छान अशी तळून तयार झाली आहे. आता ही तळलेली मिरची एका प्लेटमध्ये काढून त्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे.
तर मस्त असा
गरमागरम नाश्ता आणि त्यासोबत तळलेली मिरची तुम्ही गोड दह्यासोबत किंवा उपवासाची जी खोबऱ्याची शेंगदाण्याची चटणी असते त्यासोबत देखील खाऊ शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.